1 किलो नाही, 2 किलो नाही, तर तब्बल 6 किलो डिंकाचे लाडू आज आपण करतोय. मला 6 किलो डिंकाच्या लाडूची ऑर्डर आलती. सगळं साहित्य काढून घेतलं होतं. म्हणलं तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करायला हवीच ना. सगळ्या साहित्याचं प्रमाण इथं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, तिथं जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. सुरुवातीला काय करायचं, सुकं खोबरं छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं. त्याच कढईमध्ये खारीक सुद्धा चांगली भाजून घ्यायची. तुपामध्ये आपल्याला आधी काय करायचंय, काजू चांगले तळून घ्यायचे, बदाम सुद्धा चांगले तळून घेतले, अक्रोड सुद्धा चांगले तळून घ्यायचे, डिंक सुद्धा चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा. सुकामेवा एका भांड्यामध्ये काढायचा आणि डिंक वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. बाकीचं साहित्य तळेपर्यंत खोबरं चांगलं थंड झालं. आधी खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचंय, खारीक सुद्धा चांगली बारीक करून घेतली. सगळं एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचं. बिबव्याची गोडंबी सुद्धा चांगली बारीक करून घ्यायची. सुकामेवा सुद्धा चांगला बारीक करून घेतला, डिंक सुद्धा चांगला बारीक करून घ्यायचा. हे सगळं मिश्रण चांगलं बारीक झालं. आता ह्यामध्ये खसखस घालायची. उरलेल्या तुपामध्ये आपल्याला गुळ वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करून घ्यायचा नाहीये, फक्त गुळ वितळवून घ्यायचा. गुळ वितळल्यावरती गरम गरम असतानाच मिश्रणामध्ये घालायचा. वितळलेलं तूप घातलं, पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथं थोडंसं तूप कमी वाटत होतं, त्यामुळे पुन्हा थोडं तूप घालायचं. सगळं साहित्य चांगलं कालवून मस्त असे लाडू बांधून घ्यायचे. इथं पाहू शकताय किती सहजरित्या लाडू वळल्या जात आहेत. असं जर का मिश्रण तुमचं तयार झालं तर 2 दिवस जरी ठेवलं तरी 2 दिवसांनी सुद्धा तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. जे आपण 6 किलोचं प्रमाण घेतलं त्या प्रमाणामध्ये बरोबर 120 लाडू तयार होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा ट्राय करा. कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.